छान अशी भगर किंवा वरई म्हणा तुम्ही, मस्तपैकी छान अशी तिखट बटाटा वगैरे वापरून बनवलेली उपवासाची भगर. नमस्कार, मी स्वाती Sonakshi Barathe veg रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता बघा. बघा इथं 2 बटाट्यांचे असे उभे काप करून घेतले, 4 ते 5 हिरव्या मिरचीचा जाड बारीक ठेचा करून घेतला आणि शेंगदाणे भाजून त्यांचासुद्धा जाड बारीक असा भरडा करून घेतला. त्यानंतर बघा एका कढईमध्ये तेल तापवायला ठेवले होते. तेल तापल्यानंतर आपण जो 4 ते 5 हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून घेतला होता तो टाकून घेतला. यापूर्वी पण मी तुम्हाला भगरची रेसिपी दाखवलेली आहे, म्हणजे आम्ही फोडणीची भगर म्हणतो, पण थोडी ती वेगळी होती. आता तुम्ही ह्या प्रकारे बनवून बघा, मस्त खूप सुंदर लागते. आता बघा थोडी आपली मिरची छान परतल्यानंतर बटाट्याचे जे उभे काप करून घेतले होते ते टाकून घ्यायचे. म्हणजे काहीतरी वेगळं असं खाल्ल्यासारखं आपल्याला वाटतं. छान बटाटा असा उभा आकाराने कट केलेला छान भगरीवर दिसायला पण छान दिसतो, खाताना पण छान वाटतं. आणि आता बघा बटाटा मस्त शिजू द्यायचा. आपण झाकण ठेवलं होतं आणि झाकण ठेवून शिजेपर्यंत मस्त असं होऊ द्यायचा बटाटा. आणि बटाटा आपला शिजला की आपल्याला आता बघा इथं दाण्यांचा जो कूट आहे शेंगदाण्यांचा जाड बारीक असा भरडा केलेला आहे, शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, तो सुद्धा टाकून घ्यायचा आहे. छान असं परतवून घ्यायचं आणि मस्तपैकी खूप सुंदर लागते, झटपट होते, उपवासाला पोट पण भरतं. आणि इथं बघा मी भगर घेतलेली होती एक वाटी छोटी, ती धुवून घेतली आणि बघा आता मी टाकून घेत आहे. एका बाजूला गॅसवर मी गरम पाणी बनवायला ठेवलेले आहे आणि आता भगर छान अशी परतवून घ्यायची. म्हणजे छान अशी का तुम्हाला एकदम सुट्टी सुट्टी हवी तर तुम्ही कच्ची भगर आधी भाजून घेऊ शकता, पण थोडं धुतल्याशिवाय मनाला आपल्या चैन पडत नाही, म्हणून मग तुम्ही अशी धुवून मग कढईमध्ये थोडीशी एक तिला 5 मिनिटं अशी परतवत राहा, म्हणजे एकसारखी हलवत राहा, म्हणजे ती बरोबर भाजली जाते आणि तुम्हाला हवी तशी भगर आपण बनवू शकतो. आणि तुम्हाला थोडी पाणी जास्त टाकून थोडी लपकी पाहिजे तर तशी बनवू शकता, किंवा मग कमी पाणी वापरून तुम्ही बारीक गॅसवर झाकण ठेवून तुम्ही एकदम दाणे दाणे सुद्धा बनवू शकता. आता मी इथं गरम पाणी टाकून घेतलं. बघा भगरीला छानशी आता उकडी आली, त्यानुसार चवीनुसार आता मी मीठ टाकलेलं आहे आणि परत एकदा हलवून घ्यायचं आणि छान असं आता इथं मी नंतर बारीक गॅस करून घेणार आहे आणि झाकण ठेवून देणार आहे. म्हणजे ही भगर छान अशी मस्त फुलून येते आणि खूप अशी मग घडी घडी हलवली तर थोडंसं तिला गचकापणा येतो. एखाद्याला गचकी आवडते, एखाद्याला नाही आवडत. आता बघा झाकण मी ठेवलं होतं, आता बघा आपली भगर किती सुंदर फुलून आलेली आहे आणि मस्तपैकी हलवून घ्यायची. असा मिरचीचा ठेचा केल्यामुळे सगळ्या भगरीला छान अशी ती लागते आणि खायला एक टेस्टच वेगळी खूप छान वाढते. आणि दाण्यांचा कूट असा जाड बारीक, म्हणजे अख्खे शेंगदाणे जर टाकले तर चावायला खूपच जिवार येतं. असे तुम्ही ह्या प्रकारे नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा माझी रेसिपी कशी वाटली. खरं तर ही रेसिपी कालच टाकायची होती, पण राहिलं, काल व्हिडिओ टाकला गेला नाही रेसिपीचा. आणि बघू शकता आता आपली भगर तयार झालेली आहे उपवासाची. याला वरईही म्हणता, आम्ही भगर म्हणतो, काही जण वरई म्हणतात. जर आवडल्यास नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.